हा, नमस्कार मित्रांनो. माझ्या काही पुस्तकांचा परिचय आपण घेत आहोत दररोज. त्या मालिकेमध्ये आज आपण शारदा झाली सरस्वती या पुस्तकाचा परिचय थोडक्यात करून घेऊ. सनय प्रकाशननी प्रकाशित केलेले हे पुस्तक आहे आणि त्याची किंमत चाळीस रुपये आहे. तर या पुस्तकामध्ये कोणकोणत्या गोष्टी सांगितल्या आहेत त्यावर आपण थोडक्यात चर्चा करू. तर या पुस्तकामध्ये तीन लेख आहेत आणि त्या लेखाचे शीर्षक आहेत संस्कृती सिंधू की सरस्वती असा एक लेख आहे. त्या सिंधू संस्कृतीचा शोध केव्हा लागला, कसा लागला त्याची माहिती आहे आणि सिंधू संस्कृतीचं जे वैभव आहे त्याबद्दलची माहिती दिलेली आहे. तिची कोणकोणती वैशिष्ट्ये आहेत तीही सांगितली आहे. आणि सिंधू जन लोक जे आहेत, सिंधू संस्कृती लोक त्यांना सिंधुजन म्हटलंय, त्यांच्यामध्ये जी कलेची आवड होती त्या कलेच्या आवडीबद्दल थोडक्यात माहिती आहे आणि त्या संस्कृतीचा विनाश का झाला, कोणत्या कारणाने झाला, त्या कारणाची चर्चा आहे. आता ही अतिशय समृद्ध अशी भारताची संस्कृती, ती आपली संस्कृती आज सांगणारा एक वर्ग अलीकडे उदयाला आला आहे आणि त्यामुळे मग त्याची दखल आपण घेतली पाहिजे असं थोडक्यात या ठिकाणी या लेखामध्ये म्हटलंय. दुसरा लेख आहे की सिंधू संस्कृतीला सरस्वती संस्कृती असं नाव आजकाल दिलं जात आहे. आज जे सरकार आहे, भाजप सरकार, त्यांचा आग्रह आहे की सरस्वती संस्कृती तिला म्हणावं. आपण यापूर्वी अनेकदा पाहिलं की सरस्वती नावाच्या बावीस नद्या भारतात आहेत आणि ते साधे प्रवाह आहेत, पावसाळी नदीचे प्रवाह आहे, पूर्ण मोठी नदी नाही. आणि भारतात सरस्वती नदी सापडलीच नाही. जिथे ती आहे ते तिला मान्यता आपलं सरकार देत नाही. तर अशा तऱ्हेने सापडत नाही म्हणून सिंधूला सरस्वती म्हणायचं असा एक आग्रह काही लोक करतात. त्याची कारणं कोणती? आणि शेवटी मग एकीकडे तुम्ही संस्कृतीवर डल्ला मारतायत, तिच्यावर शिक्का मारण्याचा प्रयत्न करतायत, त्याच्यामध्ये मग अफगाणिस्तानात सरस्वती कशी आहे, तिचं नाव हरकवती कसं आहे, ही माहिती आहे. नंतर नरी देवता असलेली सरस्वती पुढे विद्येची देवता कशी झाली त्यामागची कारणं दिलेली आहेत. नंतर शंकराची कन्या शिवकन्या या नात्याने सरस्वतीचा उल्लेख कसा पुराणात आढळतो तोही उहापोह केलाय. बौद्ध आणि जैनांनी सरस्वतीला स्वीकारल्यानंतर तिचं स्वरूप कसं झालं, तिची नावं कशी बदलली याबद्दलची चर्चा या लेखात आहे. आणि संघवाल्यांनी, आर एस एस वाल्यांनी सरस्वतीचा शोध लावण्याकरता लाखो रुपये खर्च केले, करोडो रुपये खर्च केले आणि ज्यांनी ज्यांनी अशा तऱ्हेने ही मांडणी केली त्यांना मोठमोठे पुरस्कार दिले गेले. एका परकीय व्यक्तीला तर पद्मश्री पुरस्कार देऊन ते मोकळे झाले. तर हा आटापिटा त्यांनी का केला त्याच्या कारणाची चर्चा आहे. सगळ्यात शेवटी शारदा नावाची जी देवता आहे तिला सरस्वती का म्हटलं गेलं, शारदा आणि सरस्वतीत कोणता फरक आहे त्याची चर्चा केली आहे. भारतात शारदा मातेची जी मंदिर आहेत किंवा शारदा पीठ आहे ती कशी निर्माण झाली, शारदा लिपी नावाची एक लिपी आहे तिच्याबद्दलची माहिती आहे. आणि आशिया खंडात सर्वात मोठं जे विद्यापीठ होतं काश्मीरमध्ये, शारदापीठ नावाने प्रसिद्ध होतं, त्याचंही रूपांतर सरस्वतीत कसं केलं गेलं आणि जी काही शारदा मातेची माहिती आहे त्याची चर्चा या ठिकाणी केली आहे. शृंगेरी हे जे ठिकाण आहे त्या ठिकाणी म्हणजे दक्षिण भारतामध्ये तामिळनाडूमध्ये शारदंबा नावाची देवी आहे. नाव तिचं आहे शारद अंबा. अंबा म्हणजे आई, अंबा हे पार्वतीचे विशेषण आहे. म्हणजे ती पार्वतीचं मंदिर आहे, पण तिथे संध्याकाळी पूजा आरती जेव्हा होते तेव्हा तिच्या हाती वीणा दिली जाते, तिचं रूपांतर सरस्वतीत केलं जातं. आणि जेव्हा शंकराचार्य शारदापीठात गेले काश्मीरमध्ये, त्यांनी ते स्थापन केलं असं म्हणतात, पण ते आधीपासूनच होतं. तर कारण त्या पूर्ण परिसराला शारदा हे नाव दिलं गेलं आहे. तर ते पाहिल्यावर मग शंकराचार्यांनी वाटलं की ते सरस्वती आहे.
मराठी दर्शनच्या रसिक मित्रांनो, सनई प्रकाशनाने प्रकाशित केलेली डॉक्टर अशोक राणा यांची पुस्तकं अगदी सवलतीच्या दरात. दडलेला इतिहास उलगडण्यासाठी डॉक्टर अशोक राणा यांच्या पुस्तकांची पाने उघडा. ही पुस्तकं मागवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आत्ताच संपर्क करा. शहाऐंशी सव्वीस अठ्ठ्याण्णव सत्तावन्न चौतीस.
तर ते पाहिल्यावर मग शंकराचार्यांनी वाटलं की ते सरस्वती आहे. त्यांना वाटलं म्हणून तिचं रूपांतर सरस्वतीत झालं. अशा सगळ्या गोष्टींची चर्चा या ठिकाणी केली आहे. आणि हा सरस्वती या शब्दाला मान्यता देण्याकरता, की सरस्वती या मातृदेवतेला मान्य देण्याकरता इतका आटापिटा लोक का करतायत, त्याही कारणाची चर्चा या पुस्तकात केली आहे. सरस्वतीवर मी यापूर्वी आणखी एक पुस्तक लिहिलं आहे, त्याचाही परिचय आपण केव्हा तरी करून घेऊ. शोध सरस्वतीचा नावाचं पुस्तक आहे छोटंसं, ते जिजाई प्रकाशांनी छापलं. सरस्वतीवरील तीन लेख त्या ठिकाणी आहे, तर त्याही पुस्तकाची चर्चा आपण केव्हा तरी करून घेऊ. पण आज आपण ह्या हे पुस्तक यासाठी निवडलं की आपल्याला असं वाटतं की शारदा म्हणजे सरस्वती आहे. कारण शारदेचं जे वंदन आहे, या कोणते तुषार हार धवला, या श्वेत पद्मासना वगैरे, त्या शेवटी शारदा हा शब्द आहे. आणि ती शारदा जी आहे तिचं जे दृश्य रूपांतर आहे ते सरस्वतीचं आहे. पूर्वी शारदोत्सव मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात होत असे आणि महिला त्यात सहभागी होत असत, तर त्या ठिकाणी सरस्वतीची मूर्ती ठेवली जात असे आणि म्हणायचं शारदा आणि प्रत्यक्षात सरस्वती, हा काय गोंधळ आहे आणि शारदा शब्दाचा अर्थ काय? तर हिंदू धर्मकोश नावाचा एक कोश आहे, त्याच्यामध्ये त्या राजबली पांडे या नावाचे त्याचे संपादक आहेत. त्यांनी म्हटलं की शरद ऋतूमध्ये पार्वती या देवतेची उपासना करण्याची पद्धत सुरू झाली, त्याला शारदोत्सव म्हणतात. शारदोत्सव हा मुळात पार्वतीचा उत्सव आहे. म्हणजे पार्वती ही शंकराची पत्नी दाखवली आहे, सगळीकडेच आहे, कुठे ती मुलगी म्हणून दाखवली नाही. आणि पुराणं सांगतात सरस्वती ही शंकराची कन्या होती. हे पुराणकारच गोंधळ करतात आणि जे पुराण सांगतात त्यांनाही याचा विचार करावा असं वाटत नाही, तेही चर्चा चिकित्सा करत नाही. आता पुराणांचं जाऊ द्या, कारण ते काल्पनिकच आहेत, भाकड कथा आहे आपण मानतो. पण त्यातून एक गोष्ट आपल्याला कळते की शारदेचा स्वतंत्र संप्रदाय होता, म्हणजे पार्वतीचा स्वतंत्र संप्रदाय होता आणि त्याच्या संप्रदायाला समांतर किंवा थोडासा आधी शिवाला मानणाऱ्या लोकांचा संप्रदाय होता. आणि या संप्रदायाचं मूळ जे सापडतं आपल्याला सिंधू संस्कृतीमध्ये सापडतं. सिंधू संस्कृतीमध्ये मोठ्या प्रमाणात लिंग म्हणजे मानवी लिंगाची त्या प्रतिमा सापडल्या आहे, त्याला आपण पुढे शिवलिंग म्हटलं. तर हे लिंग जे आहेत ते लिंगपूजकांचा जो संप्रदाय त्याचा उल्लेख ऋग्वेदामध्ये आढळतो आणि तो स्पष्ट आहे, आणखी स्पष्ट आहे की त्या ठिकाणी त्याला शिश्नदेवा हा म्हटला. ऋग्वेदातल्या ऋषींनी ज्यांचा तिरस्कार केला, ज्यांचा धिक्कार केला, अशा देवतांची उपासना हे लोक करतात, ते लोक आर्य शत्रू आहे. ॲडव्होकेट प्ररा देशमुख यांनी सिंधू संस्कृती, rigved आणि हिंदू संस्कृती या ग्रंथामध्ये यावर एक स्वतंत्र प्रकरणच लिहिलं आहे. म्हणजे आर्यपूर्व लोकांचे, अनार्यांचे देव कोणकोणते होते, त्यात शिष्टदेव म्हणजे लिंगदेव. आताही आदिवासीमध्ये लिंगोदेव आहे, कुमार पारलिंग पारलिंगो वगैरे त्याला नावं त्यांनी आपापल्या परीने दिलेली आहेत. म्हणजे शिवलिंगाची पूजा, आता शिव हा शब्द आपण वापरला खरा, तर शिव शब्दाचा अर्थ आपल्या ऋग्वेदामध्ये वेगळा आहे. त्या ठिकाणी आदिवासी समूहाला शिव म्हटलाय आणि रुद्र नावाची स्वतंत्र देवता आहे आपल्या ऋग्वेदामध्ये, आणि त्या रुद्र देवतेचा तिरस्कारच आहे, तिला कोणत्याही प्रकारे अर्घ्य देण्याची पद्धत नाही आणि त्याच्याबद्दल विकृत माहिती आलेली आहे. त्याच्यावर रुद्रावर स्वतंत्र सूक्त सुद्धा नाही, त्याचा उल्लेख आहे. तर अशा तऱ्हेने ज्या रुद्राला वैदिकांनी हीन लेखलं त्याच रुद्राचं रूपांतर पुढे शिवात झालं आणि त्या शिवाचं जे लिंग आहे म्हणजे जननेंद्रिय आहे त्याची पूजा करण्याची पद्धत पडली, अशा कथा रचल्या गेल्या. मुळात आपल्याला सुरुवातीच्या काळामध्ये आपण जन्मलो कुठून हा जे प्रश्न आपल्या मनात निर्माण झाला. आताही तत्वज्ञानी लोक प्रश्न विचारतात, मी कोण, मी जन्मलो कुठे, जाणार कुठे, कोहम वगैरे. तर अशा तऱ्हेने अहम ब्रह्मास्मी शेवटलं उत्तर. तर जी ब्रह्मवाक्य आहे किंवा महावाक्य ज्याला म्हणतात त्यात अहम ब्रह्मास्मी, ब्रह्म आहे, अशा प्रकारचं शेवटलं उत्तर असते. तर या सगळ्याच्या मुळाशी आपण आईच्या पोटातून जन्मलो हे वास्तव मानवाने स्वीकार केलं. म्हणजे आपलं जन्मस्थान आहे, म्हणजे आईचं जननेंद्रिय हे आपलं जन्मस्थान आहे, तर त्याच्याबद्दल कृतज्ञतेची भावना निर्माण होण्याच्या होण्याच्या काळामध्ये योनीची पूजा सुरू झाली आणि बऱ्याचशा योनीच्या आकाराच्या शिळा सिंधू संस्कृतीमध्ये सापडल्या आहेत. दामोदर धर्मांग कोसंबी आणि पुराण कथा आणि वास्तवता या ग्रंथामध्ये असं म्हटलं आहे की ह्या ज्या शिळा आहेत त्या योनी शिल्प आहेत. आता अलीकडे अभ्यासक म्हणतात की सर्व शिळा ज्या आहे वर्तुळाकार त्या काही योनी शिल्प नाही, खांबाचा तो पाया सुद्धा असू शकेल. पण सरसकट आपण सगळ्याच शिळांना योनी शिल्प म्हणत नाही, पण योनी शिल्प सापडली आहे. आपण मागच्या एका एपिसोडमध्ये पाहिलं होतं की वाळवा हे जे सांगली जिल्ह्यातलं गाव आहे तिथून जवळच असलेले एडे निपाणी नावाचं गाव आहे, त्या ठिकाणी दहा हजार वर्षापूर्वीची योनी शिल्प सापडली आहे. सचिन पाटील या अभ्यासकांनी त्या शोधल्या आणि मला अनायासे गेल्या महिन्यात त्या पाहायचा योग आला. तर अशा तरी योनी शिल्प का उभारली गेली? कारण योनीतून आपला जन्म झाला, तिच्याबद्दल कृतज्ञता भाव व्यक्त करण्याकरता आपल्या पूर्वजांनी योनी पूजा सुरू केली. आता हे पूर्वज भारतातलेच आहे असं नाही, जगभरातल्या सगळ्या संस्कृतीमध्ये जेवढ्या प्राचीन संस्कृती आहे त्यामध्ये सुरुवातीच्या काळात योनी शिल्प सापडली आहे. नंतरच्या काळात योनी असलेली स्त्री तिच्या मूर्ती सापडल्या आहेत. नंतरच्या काळात मग योनी शिवाय फक्त स्त्रीची मूर्ती, तिला मातृदेवता म्हणून तिच्या पूजा झाल्या आहेत. हा जो बदल आहे जगातल्या सगळ्या संस्कृतीमध्ये झाला आहे, त्याचाही परिचय आपण पुढल्या काही भागात घेऊ. नंतरच्या काळात मातृदेवता हा विषय जेव्हा घेऊ, पाश्चात्य मातृदेवता, कारण या पुढच्या महिन्यात बहुतेक माझं आशियाई मातृदेवता हे पुस्तक येते. आशिया खंडातल्या मातृदेवतांची माहिती, त्यासुद्धा योनी शिल्पाचं काय महत्व आहे त्याची चर्चा केली आहे. तर सुरुवातीच्या काळात माणसानी योनी पूजा सुरू केली आणि नंतर त्यांना कळलं की पुरुषाचाही सहभाग आपल्या जन्मामध्ये आहे. म्हणजे आपल्या आई वडिलांचं प्रतीक म्हणून ज्याला बापांग, वडिलाच्या शत त्या जननेंद्रियाला बापांग हा शब्द अलीकडे संस्कृती अभ्यासक वापरतात आणि आईच्या जननेंद्रियाला मायांग म्हणतात. मायांग हा शब्द तसाही वापरत आहे, तो वेगळ्या अर्थाने आहे. तर मायांग आणि बापांग हे दोन शब्द आता संस्कृतीचे अभ्यासक वापरतात. तर अशा तऱ्हेने दोन्ही संप्रदाय हे प्रचलित होते भारतात आणि जगभर सुद्धा. मी पुन्हा जगभर का म्हणतो, कारण लिंगपूजक संप्रदाय जगभर आहेत, अजूनही आहेत, नाही असं नाही. पण ह्या संप्रदायामध्ये सतत भांडणं होत असत आणि त्या भांडणाच्या कथा सुद्धा पुराणामध्ये आल्या आहेत. जसं औंढा नागनाथ हे जे महाराष्ट्रातलं तीर्थक्षेत्र आहे, जे बारा ज्योतिर्लिंगामध्ये प्रमुख मानलं जातं, तर त्या ठिकाणी लिंगपूजा कशी सुरू झाली त्याची कथा सांगितली. एकदा शिव हा नग्न रूपात आकाशातून जात होता आणि खाली ऋषी पत्नी काहीतरी शेकोटीवर शेकत बसल्या होत्या, ऋषी कुठेतरी गेले होते तपश्चर्येला. तर त्यांनी ते लिंग पाहिलं स्त्रियांनी आणि त्या कामुक झाल्या, कामासक्त झाल्या. आणि मग तो शिव जेव्हा खाली आला उघडा बंब, तेव्हा त्याच्या अवतीभोवती झोंबायला लागल्या. हे या ऋषींनी पाहिलं तेव्हा त्याचं लिंगच्छेदन केलं, म्हणजे त्याचं लिंग तोडलं. ते लिंग म्हणजे औंढा नागनाथ या ठिकाणचं ज्योतिर्लिंग आहे, अशा प्रकारची कथा सांगितली जाते. दारुकावन म्हणून त्याचा उल्लेख पुराणामध्ये आढळतो. दारुकावन नावाची आणखी काही ठिकाणं भारताच्या इतर ठिकाणी आहे, ती शिवक्षेत्रच आहे. तर अशा तऱ्हेने म्हणजे लिंगपूजा आणि योनीपूजा यांच्यातला संघर्षाची ही कथा आहे. पुढे समेट झाला आणि त्यातून शिवलिंगाची प्रतिमा तयार झाली. तर अशा तऱ्हेने ही जी आहे पार्वतीचं प्रतीक जे आहे ते योनी आहे, शिवाचं प्रतीक हे लिंग आहे. तर अशा तऱ्हेच्या पूजा काश्मीरात मोठ्या प्रमाणात होत्या आणि पार्वतीचं एक रूप जे आहे ते विशेषतः तिचं जे हृदय आहे ते त्या ठिकाणी, किंवा मेंदू आहे, मेंदूशी संबंधित कथा आहे ती, की जेव्हा दक्षयज्ञातून शंकर घेऊन गेले पार्वतीला तिचं अर्धवट जळालेलं प्रेत, तेव्हा विष्णूंनी तिचे तुकडे केले. त्या तुकड्यापैकी एक भाग जो आहे मेंदूचा, डोक्याचा, जो जिथे पडला तिथे शारदापीठ निर्माण झालं, म्हणजे बुद्धिवान लोकांचं पीठ. आणि मग मध्य भारतामध्ये मैहर नावाचं गाव आहे, मैहर या ठिकाणी सुद्धा शारदापीठ आहे, तिथे सुद्धा काही सरस्वतीचा काही संबंध नाही आहे. तिला मैहर का म्हटलं, कारण त्या ठिकाणी त्या पार्वतीचा हार पडला, माईका हार म्हणजे आईचा हार या अर्थाने मैहर हे गाव पडलं आणि त्या ठिकाणी शारदापीठ आहे, ते सुद्धा पार्वतीचं पीठ आहे.
तर जेवढी शारदापीठ आहे भारतात ती सगळी पार्वती म्हणजे भवानी मातेची प्रतीक आहे. पण तिला पुढे आपण सरस्वती म्हटलं, शंकराचार्यांना वाटलं ती आहे म्हणून ती लोकांनी मान्य केली आणि शारदेचं रूपांतर सरस्वतीत कसं झालं त्याची कथा किंवा त्याची ऐतिहासिक माहिती, कथा म्हणण्यापेक्षा त्याबद्दलचे ग्रंथ उपलब्ध आहे. शारदापीठ ज्यांनी पाहिलं त्यांनी प्रवास वर्णने लिहून ठेवली आहे. आज जे शारदापीठ आहे ते पाकिस्तानमध्ये, पाकव्याप्त काश्मीरमध्ये आहे आणि त्या ठिकाणी एक इंजिनिअरिंग कॉलेज आहे, तिथलं तळं आहे ते सुद्धा बुजवण्यात आलं आहे. मंदिरे विध्वंस करण्यात आला, मूर्ती तर तिथे पाहायला मिळत नाही, पण ज्यांनी मूर्ती पाहिली तिची वर्णनं केलेली आहेत. त्या सगळ्याची इत्थंभूत माहिती या छोट्याशा पुस्तकात आहे. हे पुस्तक आपण अवश्य वाचावं एवढी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो.